आज आपण गुरुचरित्राची पुढची माहिती घेत आहोत. सर्वांना नमस्कार. गुरुचरित्राची निर्मिती का झाली, उद्देश कोणता, आशय कोणता? तर काही गुरुचरित्रामध्ये 51 अध्याय आहेत, काही 53 आहेत, काहीमध्ये 52 आहेत. तर एकूण ओव्या 7000 आहेत. त्यावेळेस बहामनी मुस्लिम राजाचे राज्य होते. हिंदू धर्माचे पालन करणे अवघड होते. ज्ञानेश्वर म्हणतात, मी महेश वंशाचा सय परंपरा माझी आहे, निवृत्तीनाथाचा सूत आहे, शांभव वंशातील आहे. गुरुचरित्राचे ग्रंथकर्ते सरस्वती गंगाधर म्हणतात की श्री गुरुच्या आज्ञेने मी हा ग्रंथ लिहित आहे. आमचे गुरुसुद्धा शिवच आहेत, ते आमच्या घराण्यावर अखंड प्रसन्न आहेत. तर या लेखकाचे नाव, मूळ नाव आहे विष्णू, श्री विष्णू, परंतु त्याने नाव धारण केले सरस्वती. तर त्याचं कारण म्हणजे ते जे दररोज ग्रंथ लिहित, तो दुसऱ्या दिवशी पाहिला तर तो पूर्ण ग्रंथ कोरा दिसत असे. मग त्यांनी असं का होत आहे म्हणून चौकशी केल्यानंतर त्यांना स्वप्नामध्ये सरस्वतीने सांगितले की तुझी चूक होत आहे. मग त्यांनी सरस्वती हे नाम धारण केले. सरस्वती गंगाधर. त्यांचे वडील कोणते होते? गंगाधर. सिद्धांनी, स्वतः सिद्धांनी हे सर्व ग्रंथ सांगितलेला आहे. नामधारकांनी तो लिहून काढलेला आहे. सरस्वती हा नामधारक आहे. एकदा तो ग्रंथ चालू केला की तो वाचतच राहावा असं वाटतं. असं त्यामध्ये एक उत्सुकता, एक पॉवर, शक्ती आहे त्यामध्ये.
उत्तर कांची गावचे ते रहिवासी आहेत सरस्वती हे. सायंदेव घराण्याचे महत्त्व आहे. हा गुरु हा शिव कसा आहे, तो अग्निरूप गणेश, विष्णुरूप तो ब्रह्मदेव स्वरूप आहे. गुरुतत्वाचे अंग आहेत. श्री काशीची देवता हे श्री शिव आहे. ब्रह्मदेव कर्मदेव आहेत. विष्णू उपासना, गणेशोत्सवाचे स्वरूप त्यातूनच आलेले आहे. मनोरंजनाचे झालेले आहे. हा ज्ञानाचा ग्रंथ आहे. अनुसुयेला दक्षिणावर्ती शिवाने मंत्र दिला. अनुसया ती भगवती जगदंबा. दत्तात्रय अवतार मंत्रशक्तीतून तयार झालेला आहे. शनी प्रदोषचे व्रत अंबिका देवी करते. तेथे श्रीपाद आशीर्वाद देतात. आणि माता पुत्राचा संबंध श्री नरसिंह सरस्वती हे अंबिका देवीच्या पोटी जन्म घेतात. श्रीविद्या श्री परशुरामाला श्री दत्तानी माहूरगडावर दिली. देवीची उपासना दत्तात्रयाकडून आलेली आहे. देवीची उपासना म्हणजे श्रीविद्या आहे. मानवी गुरु न करता वेदांना गुरु करणे हा दत्तात्रय अवताराचा परमविशेष स्वयंभू वेद पठण करणारे श्री नरसिंह सरस्वती होते. जगाचा उद्धार करणे हा आमचा जन्माचा उद्देश आहे असे त्यांनी सांगितले. तर गुरुचरित्र हा ग्रंथ नसून भगवंताचा अवतार वर्णन आहे. धन्यवाद. Thank you.